न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने 15 जुलैपासून 15 विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. या काम बंद आंदोलनाचा सर्वत्र सामान्य नागरिकांवर परिणाम होताना दिसतोय. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना यांनी काही प्रमुख मागण्या केल्या आहेत. महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी यांची कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ पदोन्नती देऊन आदेश निर्गमित करण्यात यावे. महसूल विभागाचा आकृतीबंध तात्काळ मंजूर करून पुरवठा विभागातील पदभरतीमुळे रिक्त होणारे महसूल कर्मचारी यांना महसूल विभागात सामावून घेण्यात यावे. वेतन देयके उणे प्राधिकार पत्रावर काढण्याबाबत तात्काळ शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा. महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे 1900 वरून 2400 करण्यात यावा. महसूल सहाय्यक आणि तलाठी यांना सेवा अंतर्गत एक समान परीक्षा पद्धती लागू करण्यात याव्यात. महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांची अधिसूचना दिनांक 3 फेब्रुवारी 2023 नुसार तात्काळ अव्वल कारकून यांची वेतन निश्चिती करण्यात यावी. महसूल सहाय्यकाची सेवा ज्येष्ठता यादी केवळ महाराष्ट्र महसूल अर्हता परीक्षा नियम 1999 मधील तरतुदीनुसार तयार करण्यात यावी. महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी यांची सेवा पुस्तिका लेखाधिकारी वेतन पडताळणी पथकाऐवजी समकक्ष असलेल्या महसूल विभागातील नियुक्त लेखाधिकारी यांचे वेतन पडताळणीचे अधिकारी मार्फत करण्यात यावे. अव्वल कारकून या संवर्गाचे पदनाम बदलून सहाय्यक महसूल अधिकारी असे करण्यात यावे. नायब तहसीलदार संवर्गाचा ग्रेड वेतन 4800 करण्यात यावा. अव्वल कारकून यांना मंडळ अधिकारी पदावर अदलाबदली धोरणानुसार पदस्थापना देण्यात यावी. नायब तहसीलदार पदासाठी अव्वल कारकून मंडळ अधिकारी यांचेकरिता पदोन्नती विभागीय परीक्षा सरळ सेवा याबाबतचे प्रमाणे 70-10-20 असे करण्यात यावे. चतुर्थ श्रेणी शिपाई कर्मचाऱ्यांना पदोन्नती देत असताना तलाठी संवर्गामध्ये 25% पदोन्नती देण्यात यावी. कोतवाल पदांना चतुर्थ श्रेणी ड दर्जा देण्यात यावा आणि कोतवाल पदोन्नती कोटा वाढविण्यात यावा. अशा मागण्या यावेळी या कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आल्या आहेत.
एकंदरीत आपल्या आज काय मागण्या आहेत, कशासाठी बसले तुम्ही?
महसूल कर्मचाऱ्यांचे एकूण 15 मागण्या आहेत. त्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही अगोदर सरकारला त्याबाबत कल्पना दिली होती. 10 तारखेला आम्ही काळ्या फिती लावून कामकाज केलेलं आहे. 11 तारखेला दुपारच्या सुट्टीमध्ये आम्ही आंदोलन केलेलं आहे, निदर्शनं केलेली आहेत. 12 तारखेला लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे. तरीही शासनाने कोणती दखल न घेतल्या कारणाने दिनांक 15 तारखेपासून आम्ही बेमुदत संप चालू केलेला आहे. आज संपाचा दुसरा दिवस आहे, तरीही शासनाने अजून आमच्या कोणत्याही मागण्याबद्दल सकारात्मक विचार केलेला नाही. त्यामुळे हे आंदोलन असेच आम्ही चालू ठेवणार आहोत.
या बेमुदत काम बंद आंदोलनाचा तहसील कार्यालयात विविध कागदपत्रांसाठी येणाऱ्या सामान्य नागरिकांवर मोठा परिणाम झालेला दिसतोय. शासनाच्या विविध योजनांसाठी, शाळेसाठी लागणारे कागदपत्रे घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी तहसील आणि इतर कार्यालयात झालेली दिसते. या बंदमुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. शासनाने Maharahashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.